सुटल्या गाड्या, सुटल्या गाड्या बघा. सुंदर गाड्यामध्ये आपल्याला सुंदर लढत पाहायला मिळेल. मथुर, अरे मथुर सोबत छोटा लक्ष पळतोय, लक्ष आहे समोर. अरे खडे गरुड्या पळतो, गरुड्या सुंदर पळतोय, सुंदर की मथुर, मथुर की गरुड्या, गरुडा की लक्ष, लक्षा की मथुर. लढत आहे, लढत आहे, लढत आहे. दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. लढत आहे, लढत झाली, लढत झाली. आताचा निर्णय पेंडिंग आहे, पंचाने ठेवलेला आहे.
पेंडिंग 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 आहे.
सरळ पेंडिंग आहे. लढत पाहायला मिळाली, लढत पाहायला मिळाली. निकाल पेंडिंग आहे. दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळाली. बाकीच्यांचं काम नाहीये तिकडे, सहकार्य करा बाजूला आपण. अहो ज्यांचं तिकडे काम नाही त्यांनी बाजूला वा.
बघा
चितार दिसू द्या स्क्रीनवरती. मागे वा, मागे वा.
तर बघा कृपया या ठिकाणी शिवसेना विभाग प्रमुख सन्माननीय शशिकांत शेठ पाटील दातिवली यांचं या ठिकाणी शुभ आगमन झाले, त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आपण याचे. हे बघा पेंडिंगचा निकाल या ठिकाणी मला पंचांनी बघून सांगितले की उजवी साईड. धन्यवाद. शांतता पाळा खूप आहे, शांतता पाळा, कोणी आवाज करू नका, लक्षात ठेवा.